चंद्रकांत पाटील यांच्या ऑनलाईन dasara मेळाव्याच्या वक्तव्याला ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उत्तर दिले आहे. सदर उत्तर आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता त्यांनी दिले आहे. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी ऑनलाईन dasara मेळाव्याच्या संदर्भात वक्तव्य केले होते. या संदर्भामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी चांगलेच व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना उत्तर दिले आहे. त्या म्हणाल्या, भाजप नेते चंद्रकांत दादा पाटील यांचा सल्ला निश्चितपणे अंमलात आणला जाईल, परंतु तो कसा अंमलात आणायचा याची मार्गदर्शक चौकट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तयार करून द्यावी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ऑनलाईन dasara मेळावा घेण्याची पद्धत रूढ केली की आम्हाला सुद्धा भूमिका मांडणे सोपे होईल, असा देखील टोला सुषमा अंधारे यांनी लगावला आहे.
सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची मी आभारी आहे. राज्यात पूरग्रस्त स्थिती असो किंवा कोरोनासारखी महाभयंकर स्थिती असो, कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या वातावरण हाताळण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी म्हणून उद्धव साहेबच महाराष्ट्राला हवे आहेत हेच एका अर्थाने आपल्या बोलण्यातनं स्पष्ट होतंय. चंद्रकांत दादांच्या बोलण्यातनं इथल्या ट्रिपल इंजिन सरकारबद्दलची त्यांची घोर निराशा, तो अपेक्षाभंग सुद्धा जाणवत आहे. अर्थात दादांनी पुढचा प्रस्ताव सांगितलेला आहे की जर अशी स्थिती असेल तर ऑनलाईन dasara मेळावा आपण का साजरा करू नये. निश्चितपणे चंद्रकांत दादा आपल्या या प्रस्तावाचा विचार करता येईल. पण मला असं वाटतंय की या सगळ्या संबंधाने आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे, खरं तर सत्ता तुमचीच असताना आता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही. पण तरी सुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा. ते काय भूमिका घेतात हे निश्चितच आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शक सूचनाच असेल. सो त्यांच्याकडे आपण एकदा प्रस्ताव ठेवा. यावर श्री मोहन भागवतजी यांची काय भूमिका असेल यानुसार निश्चितच आम्ही सुद्धा आमची भूमिका जाहीर करू.